महिलांच्या सुरक्षितता आणि आरोग्याच्या दृष्टीने महानगरपालिकेकडून सॅनिटरी पॅड मशीनसाठी टेंडर काढण्यात आले होते. या टेंडर अंतर्गत संबंधित कंत्राटदाराने भांडूप पश्चिम येथील आनंदनगरमधील सार्वजनिक शौचालयाच्या ठिकाणी सॅनिटरी पॅड मशीन आणून ठेवले. मात्र मशीन बसविल्यानंतर आजपर्यंत ते सुरू करण्यात आलेले नाही. स्थानिक नागरिकांनी विचारणा केली असता संबंधित कर्मचाऱ्यांकडून उद्या येऊन मशीन सुरू करू असे सांगण्यात आले. परंतु आता तब्बल एक महिना उलटूनही मशीन बंद अवस्थेतच आहे. महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही कोणताही ठोस प्रतिसाद मिळत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येतोय.
नमस्कार, माझं नाव अरविंद गंगाराम कदम आहे. मी राहतो आनंदनगरमध्ये. अं, हे एक पंधरा ते सोळा दिवस झाले की एक सॅनिटरी पॅड नॅपकिनची मशीन इन्स्टॉल करण्यासाठी महानगरपालिकाचे कर्मचारी आले होते. ते चुकीच्या जागेवर लावत होते. त्याला मी रोखलं आणि सांगितलं की हे बरोबर जागेवर लावा आपण. ते बोलले आम्ही येतो. तर चार पाच दिवस उलटले तरी ते कोण आले नाही. तर आम्ही तक्रार केली जे कंप्लेंट नंबरवरती आणि कंप्लेंट नंबर आहे थ्री थ्री वन थ्री. पाच सहा वेळा कंप्लेंट करूनही याचा काही उपयोग झाला नाही. मी आमच्या नगरसेवकालाही विचारलं की तुमच्या निधीतून झालं का? ते बोलतात आमच्या निधीतून नाही झालंय, हे गो महानगरपालिकेच्या टेंडरमधून झालेलं आहे आणि याची अजून काही कारवाई झालेली नाही आहे. ते आम्हाला सांगतात हे आमचं काम नाही आहे, तुम्ही येऊन तिथे ऑफिसला या. आता मी एक तक्रार घेऊन त्या ऑफिसला काय जाऊ? सिंपल गोष्ट आहे ही. हे समज एक स- समाज कार्य करण्यासाठी मी सांगतो आणि समाजासाठी जे स्त्रियांसाठी जे उपयोगी घटना आहे ती आता येऊन अशीच राहून गेलेली आहे, त्याचा काय उपयोग होत नाही असं ते राहिलेलं आहे.
अ, त्यांनी आता लावून किती दिवस झाले आणि इन्स्टॉलेशन वगैरे काही केलंय का प्रोसेस?
नाही, काही नाही केलेलं आहे. खाली ते खिळे टोकले ते ते चुकीच्या जागा टोकले ते की एखादा बाथरूमचा दरवाजा उघडलाच नसता. तर त्या त्यासाठी मी रोखलं आणि त्यांना बोलला तुम्ही हे व्यवस्थित लावून जा. ते आलेच नाही परत.
व्हिडिओ जर्नालिस्ट लवेश दळवीसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.